सौताड्याचे निसर्ग सौंदर्य खुलले, पर्यटकांना सौताडा धबधब्याची भुरळ. जामखेडपासून अवघ्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर बालाघाट डोंगररांगेच्या कुशीत दडलंय एक अप्रतिम आणि अद्भुत ठिकाण. निसर्ग, अध्यात्म आणि शांततेचा संगम जिथे एकाच वेळी अनुभवायला मिळतो. हे ठिकाण म्हणजेच सौताडा गावातील रामेश्वर दरी परिसर. पावसाळा सुरू होताच इथला प्रत्येक कण जिवंत होतो. उंच उंच डोंगर, दाटलेली हिरवळ आणि खळखळत वाहणाऱ्या विंचरणा नदीचा मधुर नाद जणू निसर्ग स्वतःच एक गाणं गातोय. असं हे दृश्य पर्यटकांना अक्षरशः भुरळ घालून टाकतं. आणि हाच प्रवाह जेव्हा 100 मीटरहून अधिक उंचीवरून दरीत झेपावतो, तेव्हा तयार होतो भव्य आणि अद्भुत सौताडा धबधबा. पांढऱ्या शुभ्र दुधासारखा कोसळणारा हा जलप्रपात डोळ्यांना सुखावतो आणि मनाला वेगळीच शांतता देतो. हा देखावा पाहून वाटतं जणू आपण मिनी महाबळेश्वरमध्ये आलो आहोत. शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गाच्या या कुशीत प्रियजनांसोबत वेळ घालवण्यासाठी हे ठिकाण उत्तम आहे. मित्रमंडळी असोत किंवा कुटुंब, इथे घालवलेला प्रत्येक क्षण अविस्मरणीय ठरतो. लहान मुलांसाठी तर हा अनुभव एक आगळा वेगळा आनंद घेऊन येतो. ज्या दरीत विंचरणा नदी झेपावते, त्याच दरीत वसलेला आहे प्राचीन रामेश्वर मंदिर. निसर्ग आणि अध्यात्माचा हा अद्भुत मिलाप सौताडा परिसराला एक आगळी वेगळी ओळख देतो. जर तुम्हाला निसर्गाचं अद्भुत सौंदर्य आणि शांतता अनुभवायची असेल, तर सौताडा तुमच्यासाठी आहे एक परिपूर्ण ठिकाण. इथली ताजी हवा, धबधब्याचा गडगडाट, रामेश्वर मंदिर, हिरवीगार वनराई, बाग बगीचा आणि चौपाटी हे सर्व मिळून तुम्हाला नक्कीच मोहिनी घालतील. निसर्गाच्या कुशीत हरवायचं असेल तर तुमची वाट पाहतोय आपल्या सर्वांचा आवडता सौताडा धबधबा. अशाच ताज्या व नवनवीन बातम्यांसाठी जामखेड टाइम्सला फॉलो करा.